बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी दिवा या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन म्हणून या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय लक्ष्मणजी पवार साहेब, महेंद्र गंभरे साहेब आणि उपस्थित त्याचप्रमाणे आमचे संतोष जाधव साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कलाकार, या कलाकारांच्या वतीने हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित जमलेले सर्व उपासक उपासिका या सर्वांना सस्ने जयभीम करून या ठिकाणी गीताला सुरुवात करत आहे. गीताच्या शब्दाकडे लक्ष असू द्या. भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, मग भीमाचं नाव विचारा आणि चंदनाच्या सरणाला, आणि मग भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतकरणाला. हॅलो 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 बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्या तो काळ, त्यावेळेस फोन नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, युट्यूब नव्हतं, काहीच नव्हतं. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण हे रेडिओवरती, आकाशवाणीवरती सांगण्यात आलं आणि त्या आकाशवाणीची बातमी ऐकून हा सर्व समाज बाबासाहेबांच्या अंतदर्शनाला या ठिकाणी निघालेला आहे. आणि या गीताचा कवी मी स्वतः आहे. काय चूक झाली नवीनच लिहायला लागलेला आहे. काय शब्द चुकीचे झाले असतील तर आपण समजून घ्यायला, आपला भाऊ समजून, आपला धम्मबांधव समजून, आपला मुलगा समजून माझी चूक समजून घ्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून गीताला सुरुवात करत आहे. काणी पडली आकाशवाणी, काणी पडली आकाशवाणी, काणी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची, काणी पडली आकाशवाणी, काणी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची. अरे समाजान धरली वाट, या समाजान धरली वाट. गाडी एस टी मिळेल काय मिळेल त्या वाहनानं समाज हा कुठं निघालेला आहे. अरे काणी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची, या समाजान धरली वाट, या समाजान धरली वाट त्या राजगृहाची. समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची. काणी पडली आकाशवाणी, काणी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची. या समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची. घाई घाई रडत आला तुझ्या दर्शनाला, या बाबासाहेबांचं या भारतावर अनंत उपकार आहे. या उपकाराची आपण परतफेड करू शकत नाही आणि म्हणून या जाणीवेनं हा समाज कशी विसरावी देण, कशी विसरावी देण तुझ्या उपकाराची, कशी विसरावी देण तुझ्या उपकाराची. या समाजानं धरली वाट राजगृहाची,
समाजात धरली वाट राजगृहाची, समाजात धरली वाट राजगृहाची.
रेडिओवरची आकाशवाणी, रेडिओवरची आकाशवाणी, ऐकताच आले आमच्या, ऐकताच आले आमच्या डोळ्यात पाणी,
ऐकताच आले आमच्या डोळ्यात पाणी, ऐकताच आले आमच्या डोळ्यात पाणी.
संपेना काही केल्या, संपेना काही केल्या वाट प्रवासाची, संपेना काही केल्या, संपेना काही केल्या वाट प्रवासाची. या समाजानं धरली वाट राजगृहाची,
समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची.
बाबासाहेबांचं राजगृहावरती अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं, त्यावेळेस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या दर्शनाला आले. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, दिल्लीवरून त्या विमानाने, दिल्लीवरून त्या विमानाने पंडित नेहरू आले पंतप्रधान,
पंडित नेहरू आले पंतप्रधान, पंडित नेहरू आले पंतप्रधान.
हिंदू कॉलनी रांग, हिंदू कॉलनी रांग. दादरचे राजगृहाचा बंगला आहे, तो राजगृह बंगला दादर हिंदू कॉलनीमध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी हिंदू कॉलनी रांग, हिंदू कॉलनी रांग नेते पुढाऱ्यांची, हिंदू कॉलनीत रांग नेते पुढाऱ्यांची. आज सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मंत्री, सगळे कॅबिनेट मंत्री सकाळी सात वाजल्यानंतर चैत्यभूमीला हजर असतात. आणि म्हणून हिंदू कॉलनी रांग नेते पुढाऱ्यांची, हिंदू कॉलनी रांग नेते पुढाऱ्यांची, या समाजानं धरली वाट राजगृहाची,
समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची.
गीताचा शेवट करत आहे आणि गीताच्या शेवटी मी स्वतः कवी विनोद मोहिते काय लिहित आहे, निरोप देऊन जनता निघाली, निरोप देऊन जनता निघाली, कुठे शोधू आम्ही आता आमचा रखवाली,
कुठे शोधू आम्ही आमचा आता रखवाली, कुठे शोधू आम्ही आता आमचा रखवाले.
निरोप देऊन जनता निघाली, निरोप देऊन जनता निघाली, कुठे शोधू आम्ही आता आमचा रखवाली?
कुठे शोधू आम्ही आता आमचा रखवाले? कुठे शोधू आम्ही आता आमचा रखवाले?
दिशा थांबली विनोद, दिशा थांबली विनोद भीम चळवळीची, दिशा थांबली विनोद भीम चळवळीची. बाबासाहेब गेल्याच्या नंतर आंबेडकरी चळवळीची दिशा बदलून गेली. स्वतःच्या स्वार्थापायी सगळे वेगवेगळे झाले. आणि म्हणून बाबासाहेबांचे जर उपकार आपल्याला फेडायचे असतील तर आज आपण बाबासाहेबांच्या विचाराचा जो पक्ष आहे त्या पक्षाला आपण साथ देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या चळवळीला आता आपण एका विचारानं कुठेतरी स्थिर करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, दिशा थांबली विनोद, दिशा थांबली विनोद भीम चळवळीची, दिशा थांबली विनोद भीम चळवळीची. समाजान धरली वाट राजगृहाची,
समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची.
कानी पडली आकाशवाणी, कानी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची, कानी पडली आकाशवाणी तुझ्या निर्वाणाची. या समाजान धरली वाट राजगृहाची,
समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची, समाजान धरली वाट राजगृहाची.
धन्यवाद. जय भीम. आयोजकांनी मला गाण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार मानून, सर्व कलाकारांनी मला साथ दिल्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी इथंच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.